अरे थांब, पंच टाकू तरी दे आधीच तो. स्क्रिप्ट मेल केलंय, मोठे सरांना फोन करूया. हॅलो, हा सर, ते गौरवचा अपमान लिहून पाठवलंय. I mean गौरवचं स्किट लिहून पाठवलंय. हो, एकदा वाचा ना. अरे मस्त, कमाल इन्सल्ट झालाय बघा ना, मस्त आलंय, मस्त आलंय. हा ओके ओके, ठीक आहे सर, ओके बाय. चला, काम झालेलं आहे. आज मस्तपैकी संडे आहे. बायकोला सांगितलं आज मस्तपैकी माशांचं बेत कर, आणि आज माझ्यासाठी मासे कोण घेऊन येणार माहिती आहे?
हॅलो,
बांगडा आहे.
चुकून जायला सारखंच आहे ना. एक मिनिट, कालच हा, हे हा, हॅलो हॅलो खांडेकर, मिनी सुरकी
हॅलो, हा हा नमस्कार सुरकीजी, बोला बोला.
ना. मिनी बिल्डिंगच्या खाली घेऊन उभा म्हावर ना, मिनी बिल्डिंगच्या खाली घेऊन उभा म्हावर, ऊन बघा कवर, मावर खाऊन तुम्ही व्हाल कावर बावर, चल लवकर ये, फोन ठेव रे.
फोन ठेव रे, वा वा.
हे हे काय?
Comedy.
<laughs> छान छान. बरं ऐका ना, मी कालपासून ते तुम्हाला विचारतोय, माशांचे पैसे किती द्या झाले ते?
हा, अहो काला लाजवताय तुम्ही साहेब, तुम्ही खाली या ना. अहो लॉकडाऊन मध्ये तुम्ही आम्हाला आवरे खुश ठेवला. हा, अजून काय पाहिजे? तुम्ही या लवकर खाली, मिनी वाट.
नाही नाही तसं नाही, अहो मला फुकट घेण्याची सवय नाही आहे, म्हणून किती झाले ते सांगितलं तर मी येताना पैसे घेऊन येईन ना ते.
अहो तुम्ही या, पैशाचं बघू आपण, तुम्ही तर या आंधी खाली. परत ते म्युन्सिपाल्टीची गाडी आली तर मग कायच मिळणार नाही.
अहो नाही नाही, काही काळजी करू नका, माझ्या ओळखीचे आहेत सगळे, मला ओळखतात सगळे. हा, नो इश्यू.
हा काय बर, हा या या ना खाली या लवकर.
Yes yes, okay.
हा
चला, फुकट मासे आले, सहाशे रुपये वाचले माशांचे. ए बायको, आलो का? ती सुरकी आली खाली. आ मला तो फॅन हवे तर असे नाही तर उगाच आपलं काहीतरी चित्र काढून पाठवतात, व्हिडिओ बनवून पाठवतात, ते काय उपयोगाचे असे. लॉकडाऊन मध्ये मासे मिळताना अशी मारामार घरापर्यंत आलेत फॅन घेऊन मासे, असं पाहिजे. म्हणजे हे आलो का बाईक? आ
हाय हाय हाय.
अरे नमस्कार सुरकीजी.
एक मिनिट, अजिबात इकडे यायचं नाही. ऑर्डरच्या माश्यात नाही तर उभा चिरीन कोयत्यासारखा. इकायला नाही बसला मी इकडं, कळला ना? आणलं लगेच इकडे.
नमस्कार सुरकीजी.
अशी खानशी यो हाबू, यो हाबू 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 हाबू, यो यो शेम टू शेम रे.
नाही नाही, शेम टू शेम नाही, मीच ओरिजिनल आहे. हा मीच.
यो तुम्ही बापरे साहेब, खांडेकर साहेब, अरे तुम्ही आमच्या लय मोठे फॅन,
हा
मोठे आमच्या लय मोठे फॅन.
तसं नाहीये, मी तुमची खूप मोठी फॅन आहे असं म्हणा मला.
काहीतरी जबरदस्ती काला बोलायला लावताय?
नाही ना, मी सांगतोय असं तुम्हाला म्हणायचं होतं.
Comedy केली, Comedy
अच्छा अच्छा,
Comedy केली सर. तुम्हाला काय वाटलं? हा, तुम्हालाच Comedy येते, आम्हाला काय Comedy जमत नाही काय?
ते मासे द्या.
बरं देत देत, पण बाकी एकदम मस्त बारीक झाले तुम्ही.
हा हा, thank you thank you.
हा, काय म्हणजे काय कमी काय करताय काय करण्यासाठी असं वजन बिजन काय असं काय नाही?
काय नाही,
रोग झालाय काय?
किमान आजार बोला ना, डायरेक्ट रोग
तेच ते म्हणजे रोग जाईल पहिली स्टेज आहे सुरुवाती.
नाही. मी सुरुवात, अहो ऐका तर मला बोलू तर द्या. मी सुरुवात करतोय की काही नाही, मी जस्ट डाएट केलं, एक्सरसाइज केली, योगासनं केली, that's it.
बाप रे, म्हणजे खरं चांगलंय.
Thank you thank you.
आणि ते केस कसे वारले मग? आंधी वारले होते, आता वारले. कावेरी कसे वारले सांगा ना,
ते नाही सांगणार, सिक्रेट आहे, ते नाही सांगणार.
आम्हाला माहिती आहे ते.
ते हे द्या ना चल.
नाही देते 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 बस देते. आणलं पापलेट न चिंबोरी ह न बोंबील
आणि मग ते हे कुठे हलवा सांगितला होता मी.
आहे ना, तो पण आणलाय हलवा. Comedy Comedy केली साहेब. अहो सगळं आणलंय हो, हलवा बिलवा सगळं आणलंय तुमच्यासाठी. अहो
एक काम करा ना, तुम्ही उद्यापासून शूटिंगला जा, मी इथे मासे विकतो, तुम्ही टाइम चांगलं करताय ते.
नाही नाही, आमच्या धंद्यामध्ये मी चांगलं कमवतोय. हे करते कुठले उगाच भिकेचे डोआले घेताय आणून. आमचं चांगलं चाललंय. एक मिनिट माझ्यावर एक सेल्फी काढता का सर?
हा, एवढे माझ्यासाठी मासे घेऊन आलात का नाही काढणार?
आलं मो मोठे फॅन नाही एकदम.
येस येस,
एक मिनिट मी तुम्हाला हे देतो. हा हे जरा पकडा नाही. हा हा कारला टाकते माझ्या फेसबुक पेजवर टाकते.
झालं? हा
तुमचं आहे का फेसबुक पेज बीज काय?
नाही आहे.
बोललं ना माझं बरं चाललंय.
मला मासे माझे द्या.
हा एक मिनिट आहे.
खूप झाला गप्पा.
हा हे घ्या, हे तुमचं हे.
Yes, thank you. म्हणजे हे मासे तुम्ही आणणारच म्हणून मी एवढा अपमान सहन करतोय, बाकी काही नाहीये.
हा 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 घ्या.
त्या पिशवीत काय राहिलंय?
ते काय नाही, त्याच्यामध्ये रावस ते ऑर्डरचे आहेत.
द्या ना, मी कधी खाल्ला नाही, असू दे ना मी.
अहो पण बरं ठीक आहे, मी कॅन्सल करते.
आणि ह्याच्यात काय ते
त्याच्यात खेकरे आहेत, ते पण ऑर्डरचे आहेत ते.
मी कधीच नाही टेस्ट केलं. द्या ना, चला ना, त्यात काय एवढं.
बरं ठीक आहे, चालेल की ठीक आहे, मी कॅन्सल करतो ऑर्डर.
Thank you तुम्ही म्हणजे नाही नाही thank you तुम्ही म्हणजे I really appreciate की फॅन्सचे हे प्रेम ना, खरंच thank you.
काय
मी एक काम करतो, मी जेवताना पण तुम्हाला फोटो पाठवेन, ते पण तुम्ही पब्लिसिटीसाठी वापरा.
प्लीज पाठवा म्हणजे.
हा येस येस thank you. Me actually कालपासून विचारतोय, म्हणजे पैसे घेतले असतात तर जरा हे झालं असतं म्हणून, बाकी काय नाही.
Thank एकवीस हजार जायले.
नाही, असेल बाबा, एकवीस हजाराची मच्छी दिसते असेल, no doubt असेल.
I I
एवढं कशाला हो, फॅनचं प्रेम समजू शकतो पण हिरोसाठी एवढं कशाला? नाही, असेल असेल.
द्या ना एकवीस हजार द्या मला, पुढची ऑर्डर आहे परत. एकवीस हजार देऊन टाका.
हा
एकवीस हजार झालं ना यांचे, ते देऊन टाका म्हणा, जायचं परत.
कॉमेट्री, हा टाईम कॉमेट्री
काय साहेब धंद्यात कोण कॉमेंट्री करते गे? हा खरंच माझी ऑर्डर देऊन टाका ना पैसे, चला देऊन टाका एकवीस हजार
म्हणजे हे मी पैसे द्यायचे आहेत फॅन म्हणून असं ते हे नाहीये.
द्यायचे. अहो अहो फॅन तर आहे तुम्ही, पैसे तर द्यायला लागणार ना तुम्हाला. साहेब काय झालं?
<clears throat>
मी नाही थांबते ना इकडे कोपऱ्या.
हे एवढं असेल मला माहिती नव्हतं ना, मला वाटलं फॅन म्हणून तुम्ही असं वाटलं मला.
साहेब ऐका ना साहेब, लय येल जातोय, काय माहित टायमाची खोटी होते, मला खरंच ऑर्डरला जायचंय हो पुरं. हा ये ठेवा, मी मी धरते इकडे, असू दे असू दे साहेब.
एक एक मिनिट, माझ्या माझा फोन पण राहिला, जरा फोन देता का तुमचा एक?
अरे असं आहे काय? बरं ठीक आहे. काय बायकोला लावतोय काय?
हा जरा. हा हॅलो,
हा प्रसाद बोल.
अगं ती सुरकी माशांचे एकवीस हजार मागते.
काय मच्छीचे एकवीस हजार? वेडा वेडा झालास का तू? प्रसाद, दोन महिने कसे गेलेत माहितीये ना लॉकडाऊनचे? भोका भोकाची बनियन घालून फिरतोस तू आणि एकवीस हजारची मच्छी खातोस, लाज नाही वाटत तुला? प्रसाद, आता तरी मान्य कर की फॅन फॉलोईंग वगैरे कोणी नाहीये तुझं. हे सगळे वेडे बनवतात. लक्षात ठेव, मच्छ एकवीस हजारची मच्छी घेऊन आलास ना तर घरात घेणारच नाही मी. ठेव फोन.
<laughs> ठीक आहे, बोलतो बोलतो मी, नो प्रॉब्लेम. हो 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 ठीक आहे ठीक आहे, हो अगं yes, love you love you. हा
येतं का ती बायको येते खाली?
बायको बोलली की
काय लवकर जेवण या असं नाही, धुवून बिवून नाही आता देऊ शकत, साफ करायला येईल नाही ना, म्हणा ऑर्डरला जायचं.
नाही नाही, ती बोलली की मला एक फोन फक्त करू दे माझ्या मित्राला.
बरं ठीक, करा करा.
हॅलो पॅडी दादा, अरे ती गेल्या आठवड्यात तुला ती सुरकी घेऊन आली होती ना मच्छी, अरे ती एकवीस हजार मागते माझ्याकडे.
हा प्रसाद बोल ना. हो हो हो. हा मग मी दिले, तू पण देऊन टाक.
अरे मग सांगितलं का नाहीस?
मी एकटा का भोगू, तू पण मर.
किती नीच आहेस, किती. हा हा ठीक आहे. अरे नाही नाही, असं सहज केलं. हा ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके.
काय झालं?
ऐका ना बे.
याचा ते खाली हे जा, हे जा, हे जा.
हे हे नाही, हे हे, एवढं झालंय.
हा हा
अरे बापरे, एवढं कधी खायचं?
म्हणजे
हं, मला वाटलं फॅन म्हणून एखादा खेकडा आणाल, मला एक नांगी दोन टायमाला पुरते मला.
हे जास्त होतं तुम्हाला.
खूप झालंय.
मग एक काम करा ना, तुम्ही मला पैसे देऊन टाका एकवीस हजार रुपये ना, तुमच्या सोसायटीत वाटून टाका अशीच प्रेमा खातर. काय
नाही नाही, सोसायटी रिकामी आहे, कोण नाही, लॉकडाऊन सगळे अडकलेत म्हणून ते.
कोण नाही हं? नाही काय आहे ना, मिनी इकला असतं इकडं, पण माझा एरिया नाही ना परत उगाच भांडणं बिंड लपरी बिपरी.
तुम्ही हे करा ना, ती ऑर्डर होती ना कोणाची, त्यांना देऊन टाका ना.
काय नाही नाही, कॅन्सल केली मागाशीच. तुम्ही बोलले हे नाही मला पाहिजे तर मी कॅन्सल करून टाकली. हा
अहो तसं नाही, वीस हजार म्हणजे खूप झालंय ना, ते खूप झालं याचे.
एकवीस हजार, एक हजार कमी सांगा. हे अहो खूप म्हणजे मी बोललं त्यांना, तुम्ही काय समजलं? चांगली चांगली मच्छी दे, त्या मच्छीवाल्याला बोलला अशी मिक्स करू नको, कोणाला असं छपरी माणसाला नाही द्यायची, चांगला करोडपती माणूस आहे तो खांडेकर, असं सांगितलं मी.
नाही नाही बरं, तेवढं नाही आहे आपलं तेवढं.
तुम्हाला पाठव आवरी आवरी सुरमई पाठव दादाकडे.
अहो नको, हे आहे नाही, पण ह्याच्यातलं पण बघा ना काहीतरी.
काय काय
खूप झाले हो एकवीस हजार,
मग
खूप झाले.
असं काय करताय तुम्ही? अहो हे तुम्हाला हा जो रावस तुम्ही घेतलात ना, हा जवळजवळ सात हजाराचा आहे.
मला वाटलं ते फॅन म्हणून तुम्ही
नाही हे जे ना पापलेट आहे ना, या पापलेट जवळपास नऊ दहा हजाराच्यात पडतात.
नाही, ते रसिक प्रेक्षक म्हणून मला ते
आणि हे ना तुम्हाला सांगते, हे ज्या बोंबील घेतलेत ना याचे तर पैसे पण नाही लावले बोल मी.
मला वाटलं रसिक प्रेक्षकां
म्हणलं प्रेमा खातर तुम्हाला देऊन टाकेन ना, आ?
प्रेमाखातर ते असं करतात.
त्याच्यामुळे तेवढे पैसे तर लागतीलच त्यांचे.
अहो नको, लय झाले एकवीस हजार, एवढं एवढं ना माझं नाही होणार. तुम्ही एक काम करा, तुम्ही दुसरीकडे ती ऑर्डर देऊन टाका, मला माहिती नाही.
असे नाही देऊ शकत, सांगितलं ना.
मग आता काय करू, मलाही नको आहेत ते.
बघा मग तुम्ही एका
आ
तुम्ही एका ना इकडं तुमच्या एरियात
मी मी कसं काय विकणार? काय मी सेल
कसं ऐकणार म्हणजे खांडेकर साहेब जर इकत देणार तर लोक इकत घेणार नाही का साहेब? हा सांगा. हे बघा गिराईक आलं तुम्हाला, हे बघा, हे बघा आलंच गिराईक.
अहो एरियात रावस कितीचा आहे तो?
सात सात हजाराचं सांग, सात हजार कमी नाही करायचं,
मासे घ्या मासे, ताजे ताजे मासे. ओ my,
कसं दिलं मासे?
सात हजार.
मासे घ्या मासे, ताजे ताजे मासे.
अरे त्या वासाड्या कल्लक देणार कसं तर बोल.
हे हा बघ, हा हा रावस आहे, हा सात हजार रुपयाचा,
हा.
किती?
सात हजार रुपये.
काय तुझ्या सकट किंमत सांगितलीस की काय त्याची? सात हजार? वासाड्या तूच खा, देव मासा कुठला.